क्रिकेटमध्ये सगळ्यात सक्सेसफुल टीम म्हणलं की कायम ऑस्ट्रेलियाची चर्चा होते. कशामुळे? तर त्यांच्या इतके वर्ल्ड कप कुणाला जिंकता आलेले नाहीत म्हणून. कुठल्याही परिस्थितीत ऑस्ट्रेलिया मॅचमध्ये लढणं सोडत नाही म्हणून, आणि त्यांच्या विरुद्ध मॅच असली की हरण्याची भीती जास्त वाटते म्हणून. अगदी उदाहरणच द्यायचं झालं तर दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कप मधलं अफगाणिस्तान विरुद्धच्या मॅचचं देता येईल. सहा आउट सत्याऐंशी वरून ग्लेन मॅक्सवेलनं not out दोनशे रन करून ती मॅच काढली आणि पुढे जाऊन ऑस्ट्रेलिया वर्ल्ड कप जिंकली. पण हे सगळं ज्या वानखेडेच्या ग्राउंडवर घडलं त्याच वानखेडेवर आणखी एक टीम चॅम्पियन झाली. पहिल्यांदा किंवा दुसऱ्यांदा नाही, बेचाळीसाव्या वेळेला. मुंबईनं विदर्भाला हरवून विक्रमी बेचाळीसाव्या वेळेस रणजी ट्रॉफी जिंकली. आता कुठलीही टीम एक ट्रॉफी तीन चार वेळा जिंकली तरी इतिहासात त्या टीमची नोंद अपराजित म्हणून होते. पण मुंबईनं रणजी ट्रॉफीसारखी महत्वाची आणि चुरशीची टुर्नामेंट बेचाळीस वेळा जिंकली. त्यातही मागच्या आठ वर्षात एकदाही न जिंकता आलेली रणजी ट्रॉफी यावेळी कित्येक चान्स हुकल्यानंतरही खेचून आणली. मुंबईनं हा राडा नेमका केला कसा? मुंबईच्या सतत जिंकण्याचं कारण आहे तरी काय? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. मुंबईनं दोन हजार पंधरा सोळा मध्ये शेवटची रणजी ट्रॉफी जिंकलेली. त्यानंतर दोन हजार एकवीस बावीस मध्ये त्यांना मध्य प्रदेशकडून फायनलमध्ये पराभव स्वीकारावा लागला. तर मागच्या वर्षीच्या रणजी ट्रॉफीमध्ये त्यांचा क्वार्टर फायनल्समध्ये जाण्याचा चान्स एका रननं हुकला होता. महाराष्ट्राविरुद्धची मॅच टाय झाली आणि एक रन जास्त करणाऱ्या आंध्रनं पुढची राऊंड गाठली. हे सगळं उट्ट भरून काढायचा चान्स मुंबईला या रणजी ट्रॉफी वेळी होता. लीग स्टेजमध्ये चांगला परफॉर्मन्स करत त्यांनी क्वार्टर फायनल्स गाठल्या आणि इथनंच सुरू झाली खरी आव्हानं. यातलं पहिलं चॅलेंज होतं क्वार्टर फायनल जिंकणं. मुंबईची क्वार्टर फायनल झाली बडोद्याविरुद्ध. पहिल्याच इनिंगमध्ये बडोद्याच्या बॉलर्सनं खतरनाक बॉलिंग केली. एकशे बेचाळीस रन्सवर पाच विकेट गेलेल्या. पहिल्याच दिवशी पहिली इनिंग संपणार का अशी चर्चा झाली, पण हार्दिक तामोरे आणि मुशीर खाननं किल्ला लढवला. मुंबईची पहिली इनिंग संपली तीनशे चौऱ्याऐंशी रन्सवर. हार्दिक तामोरेनं दोनशे अठ्ठेचाळीस बॉल खेळून काढत सत्तावन्न रन्स केले आणि तिसऱ्या नंबरवर आलेला मुशीर खान आउटच झाला नाही. तो एक बाजू सांभाळत उभा राहिला, not out दोनशे रन्स करून. पुढं बडोद्याचा तीनशे अठ्ठेचाळीस रन्सवर ऑल आउट झाला. मुंबईला फर्स्ट इनिंग्स लीड मिळालं, पण अंतर फक्त छत्तीस रन्सचं होतं. मुंबईचा लवकर ऑल आउट काढला तर बडोद्याला चान्स तयार होणार होता. दुसऱ्या इनिंगमध्ये मात्र मुंबईनं बडोद्याच्या आव्हानातली सगळी ताकद काढून टाकली. एकतर ओपनिंगला आलेल्या हार्दिक तामोरेनं यावेळी सेंचुरी केली. आउट ऑफ फॉर्म वाटणाऱ्या पृथ्वी शॉनं सत्याऐंशी रन्स केले. शम्स मुलानीनं फिफ्टी केली. मुंबईचा स्कोर नऊ विकेट्स तीनशे सदतीस झाला. पण तीनशे चौऱ्याहत्तर टार्गेट असतं तरी बडोद्याला चान्स होता. एका पूर्ण दिवसाचा खेळ बाकी होता. क्रीजवर मुंबईची शेवटची जोडी होती तनुष कोटियन आणि तुषार देशपांडे.
पाचव्या दिवशी या दोघांनी शेवटच्या विकेटसाठी दोनशे बत्तीस रन्सची पार्टनरशिप केली. दोघांच्या सेंचुरीज पूर्ण झाल्या आणि मुंबईचा स्कोर झाला पाचशे एकोणसत्तर. बडोद्याकडून जिंकण्याचा चान्स गेला आणि सेमीफायनल मधली जागाही. मग आली सेमीफायनल, मुंबई विरुद्ध तमिळनाडू. पहिल्याच दिवशी तमिळनाडूनं टॉस जिंकून बॅटिंग घेतली आणि मुंबईनं फक्त एकशे सेहेचाळीस रन्सवर त्यांचा ऑल आउट काढला. पण निवांत होऊन चाललं नाही, कारण मुंबईचा स्कोर झाला सात आउट एकशे सहा. तीन चांगले बॉल मुंबईकडून फर्स्ट इनिंग लीडचा चान्स काढून घेऊ शकत होते. नवव्या नंबरला बॅटिंगला आला शार्दुल ठाकूर. त्याचवेळी इंग्लंड विरुद्ध भारत टेस्टमध्ये इंग्लंडचं बॅझबॉल फेल जात होतं, पण लॉर्ड ठाकूर बॅझबॉलपेक्षा भारी खेळला. त्याने एकशे नऊ बॉलमध्ये एकशे पाच रन्स फोडले. तनुष कोटियननं पुन्हा एकोणनव्वद रन्सची जिगरबाज इनिंग खेळली आणि जी मुंबई डेंजरमध्ये वाटत होती त्यांचा स्कोर तीनशे अठ्ठ्याहत्तर वर पोहोचला. मग दुसऱ्या इनिंगला तमिळनाडूची टॉप ऑर्डर शार्दुल ठाकूरनं खोलली. मिडल ऑर्डरनं फाईट देऊन स्कोर आणला पाच आउट एकशे त्रेपन्न पर्यंत. शेवटच्या विकेटपर्यंत काही होऊ शकत होतं, म्हणजेच डाव कधीही फिरू शकत होता. तो फिरला पण मुंबईच्या बाजूनं. पाच आउट एकशे त्रेपन्न असणाऱ्या तमिळनाडूचा ऑल आउट एकशे बासष्ट रन्सवर झाला. नऊ रन्समध्ये पाच विकेट्स गेल्या, ज्यातल्या चार काढलेल्या शम्स मुलानीनं. मुंबईची टॉप ऑर्डर फेल जात होती, पण बॉलर्स नऊ दहा अकरा नंबरचे बॅटर्स त्यांना मॅच जिंकून देत होते. फायनलमध्ये मात्र सगळ्यांचं चालणं महत्वाचं होतं, कारण समोर होती विदर्भाची टीम. रणजी ट्रॉफी फायनलमध्ये जिंकण्याचा स्ट्राईक रेट शंभर टक्के असणं ही विदर्भाची जमेची बाजू होती. पण मॅच मुंबईच्या होम ग्राउंडवर असल्यानं त्यांना चांगला चान्स असल्याची चर्चा सुरू होती. मॅच सुरू झाली, मुंबईची पहिली इनिंग पार पडली आणि कित्येकांना वाटलं मुंबईकडून मॅच हुकली. एकतर मुंबईचा स्कोर झालेला सहा आउट एकशे अकरा. त्यानंतर शार्दुल ठाकूरनं पंच्याहत्तर रन्सची इनिंग खेळली, पण तरीही टोटल दोनशे चोवीस हे काय फार रन्स नव्हते. विदर्भाला गोल्डन चान्स मिळाला खरा, पण मुंबईच्या बॉलर्सनं हे होऊ दिलं नाही. सगळ्या रणजी ट्रॉफीमध्ये जबरदस्त बॅटिंग करणाऱ्या विदर्भाचा ऐन फायनलमध्ये एकशे पाच रन्सवर ऑल आउट झाला. मुंबईनं या मॅचमध्ये धवल कुलकर्णीला संधी दिली होती. धवलची ही शेवटची फर्स्ट क्लास मॅच असणार होती. ऐन वेळेस फेअरवेलसाठी थेट फायनलमध्ये उतरवणं बऱ्याच लोकांच्या पचनी पडलं नाही, पण याच धवल कुलकर्णीनं अथर्व तायडे, अमन मोखाडे आणि करुण नायर हे विदर्भाचे टॉपचे बॅटर्स आउट केले. मग आली मुंबईची सेकंड इनिंग. ओपनर्स फेल गेले आणि मुशीर खान उभा राहिला. एकोणीस वर्षांच्या या पोरानं रणजी ट्रॉफी फायनलमध्ये सेंचुरी केली, पण त्याच तोडीची बॅटिंग केली अजिंक्य रहाणे आणि श्रेयस अय्यरनं.
रहाणेला सगळ्या रणजी ट्रॉफीमध्ये फॉर्म सापडला नव्हता, पण फायनलमध्ये टीमला गरज असताना त्यानं त्र्याहत्तर रन्स केले. श्रेयस अय्यर बीसीसीआयचं कॉन्ट्रॅक्ट, इंजुरी, पहिल्या इनिंगमध्ये शॉर्ट बॉल समोर गणलेला विषय यामुळे ट्रोल होत होता, पण त्यानं इनिंग खेळली पंच्याण्णव रन्सची. त्याची सेंचुरी थोडक्यात हुकली, पण त्यानं टीमची नौका पार लावलेली. शम्स मुलानीनं आणखी एक फिफ्टी केली आणि विदर्भाला टार्गेट मिळालं पाचशे अडतीस. अर्थात विदर्भानं मॅच सहजासहजी सोडली नाही. पाचव्या दिवसाच्या पहिल्या सेशनमध्ये हर्ष दुबे आणि सेंचुरी करणाऱ्या कॅप्टन अक्षय वाडकरनं एकही विकेट न देत पार्टनरशिप केली, तेव्हा विदर्भाचा स्कोअर पाच आउट तीनशे तेहतीस झाला. मॅच त्यांच्या टप्प्यात होती. क्रिकेट फॅन्स, एक्सपर्ट सगळ्यांना वाटत होतं विदर्भ डाव फिरवेल, विदर्भ चमत्कार दाखवेल, वाडकर आणि दुबे द्रविड लक्ष्मण ठरतील. पण मुंबईनं ऑस्ट्रेलियापेक्षा खतरनाक डाव खेळला. त्यांनी उगाच प्लॅन बदलले नाहीत, आउट ऑफ the box काही केलं नाही आणि अक्षय वाडकर तनुष कोटियनच्या बॉलिंगला फसला. त्रेचाळीस ओव्हर्स एक विकेट घ्यायला झगडणाऱ्या मुंबईनं पुढच्या सात ओव्हर्समध्ये विदर्भाच्या चार विकेट्स खोलल्या. आपली शेवटची फर्स्ट क्लास मॅच खेळणाऱ्या धवल कुलकर्णीनं विदर्भाची शेवटची विकेट काढली आणि मुंबईनं बेचाळीसावी रणजी ट्रॉफी जिंकली. हे एवढं यश मिळायची तीन कारणंही आहेत. पहिलं कारण स्वतः विदर्भाचा कॅप्टन अक्षय वाडकरनंच सांगितलं. जेव्हा सहाव्या विकेटसाठी विदर्भाची पार्टनरशिप सुरू होती तेव्हा वाडकरचं लक्ष मुंबईचा कॅप्टन अजिंक्य रहाणेवर होतं. त्याला माहित होतं की रहाणेवर प्रेशर असेल, रहाणे जरा बिथरलेला दिसला तर आपल्याला डाव जिंकता येईल हे त्याच्या डोक्यात होतं. पण त्यानं सांगितलं रहाणेच्या बॉडी लँग्वेजमध्ये किंचितही प्रेशर दिसलं नाही. साहजिकच मुंबईच्या खडूस मेंटॅलिटीला ओलांडून पुढे जायचा चान्स विदर्भाला मिळालाच नाही. दुसरं कारण म्हणजे मुंबईच्या टीमकडे असलेली कुठूनही मॅच ओढून काढायची क्षमता असणारे प्लेयर्स. क्वार्टर फायनलमध्ये मॅच जाईल अशी परिस्थिती उभी राहिली तेव्हा मुंबईच्या दहा आणि अकरा नंबरच्या बॅटर्सनं सेंचुरी केली. सेमीफायनलला शार्दुल ठाकूरनं दणका दिला आणि एकोणीस वर्षांचा मुशीर खान तिन्ही महत्वाच्या मॅचेसमध्ये चांगला खेळला. पृथ्वी शॉ, अजिंक्य रहाणे असे स्टार प्लेयर्स असले तरी मुंबई त्यांच्यावर अवलंबून नव्हती. कुठल्याही परिस्थितीतून त्यांना कोटियन, मुलानी, मुशीर, देशपांडे या यंगस्टर्सना मॅचेस काढून दिल्या. तिसरं कारण म्हणजे रणजी ट्रॉफीला सिरियसली घेणारं मुंबई कल्चर. फायनल बघायला स्टँड्समध्ये सचिन तेंडुलकर, दिलीप वेंगसरकर, रोहित शर्मा अशी मुंबईची सगळी सिनियर गँग आली होती. त्यांचं मॅच बघणं हे फक्त फोटोच पुरतं नव्हतं. सचिन सर ग्राउंडमध्ये आहेत, त्यांना इम्प्रेस करण्यासाठी खेळलो असं शंभर लावणारा मुशीर खान म्हणाला. शार्दुलला रोहितच्या टिप्स मिळाल्या आणि मुंबईत रणजी क्रिकेटला कोणी हलक्यात घेत नाही हा मेसेज सिनियर्सनं दिला आणि रणजी क्रिकेटमध्ये मुंबईला कोणी हलक्यात घेऊ नये हा मेसेज बेचाळीसाव्या वेळेस ट्रॉफी जिंकणाऱ्या खडूस मुंबई टीमनं. तुम्हाला काय वाटतं, मुंबईच्या सतत जिंकण्याची कारणं काय आहेत? तुमची मतं कमेंट करून सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.